त्यांची भूमिका ही केवळ मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाचं आरक्षणही मिळालं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उमेदवार उभे करणार होते, पण हा निर्णय त्यांनी मागे घेतला आहे. हा निर्णय त्यांनी मागे का घेतला आहे हे शंभूराजे देसाई यांनी सांगितले.
म्हणजे मनोज जरांगे उमेदवार उभे करणार होते प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मात्र त्यांनी आता हा निर्णय मागे घेतलेला आहे. सरकारनं सुटकेचा निश्वास सोडलेला आहे का? कारण हा मोठा अडचण निर्माण झाली आहे.
नाही, बघा, मनोजदादा जरांगे पाटलांना मी अनेक वर्षापासून ओळखतोय. त्यांची भूमिका ही केवळ मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाचं आरक्षणही मिळालं पाहिजे, याच्यासाठी उभा केलेलं त्यांचं हे आंदोलन होतं आणि त्यांच्या आंदोलनाला आता यश मिळालेलं आहे. स्वतंत्रपणे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं सोडवलेला आहे आणि त्याच्याबद्दल माननीय मनोज जरांगे पाटील दादांनी सरकारचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. आता ठीक आहे, काही विचार त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या काही लोकांनी व्यक्त केले होते की मराठा समाजाचे उमेदवार उभा करूया, परंतु याच्यामुळं या आंदोलनाला राजकीय वळण लागायला नको. निवडणुकीत एखादी संघटना उतरते किंवा एखादा आंदोलनाची भूमिका घेणारे लोक उतरतात तेव्हा त्याला राजकीय वळण लागतं, ते लागायला नको. या समजूतदार भूमिकेनं, सामंजस्य भूमिकेतनं माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही त्यांचं मनापासून